वसुबारस व्रतकथा. आटपाट नगर होतं. तेथे एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती. गाईगुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गवाळी मुगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन, तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गवाळे मुगाळे शिजवून ठेव, असं सांगितलं. आपण शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले, खाली आली, गोठ्यात गेली. गवाळी मुगाळी वासरं उड्या मारीत होती. त्यांना ठार मारलं, चिरली व शिजवून ठेवले. शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेने पान वाढलं. सासूने देखलं, तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिने हे काय म्हणून सुनेला पुशिले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा सुनेचा हातून अपराध घडला, तिला याची क्षमा करा, गायी वासरं जिवंत करा. असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतकरण देखिले. पुढे संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असे देवास वाटलं. मग देवाने काय केलं, गाईची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गाईचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटले. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीने गाई गुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवांचे आभार मानले. नंतर आपण जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही होऊ ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या दारी, पिंपळाच्या पारी, गाईच्या गोठी, सुफळ संपूर्ण वसुबारसची कथा होती ही. तर ही कथा मी तुम्हाला ऐकवली. मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये आपण कुठून कोणत्या गावाहून माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स या जय गोमाता करा.